आज तासगाव तालुक्यातील उपळावी इथं डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जनसंपर्क कार्यालय ओपनिंग करण्यात आले. यावेळी डीपीआयचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश लोंढे, कडेगाव तालुका अध्यक्ष आकाश वाघमारे, अमीर मुलानी, अजय सकट, प्रशांत जाधव, संतोष भंडारे, मनोहर भगत, जिल्हा अध्यक्ष प्रशांत आवळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या ऑफिसचं उद्घाटन उपळावी या गावी प्रशांत आवळे यांनी केल्याबद्दल त्यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. खरं तर समाधान रोकडे हे बौद्ध समाजाचे आहेत आणि प्रशांत आवळे हे मातंग समाजाचे आहेत. या दोघांनी मिळून दोन समाज कसे एक होतील याच्यासाठी त्या गावात सतत प्रयत्न केलेला आहे. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी महाराष्ट्रातल्या तमाम बौद्ध समाज आणि मातंग समाजाला आव्हान करतो की आपण दोन समाज हे एक जेन्सी समाज आहे, एकत्र राहिलं पाहिजे. हे दोन समाज ह्या व्यवस्थेनं पिळलेले, दळलेले, त्रास सहन केलेले समाज आहेत. ते दोन समाज एकत्र राहिले तर बाकीचे समाज आपल्या जवळ येतील आणि हे सगळे समाज जर आपण जोडत गेलो तर किमान महाराष्ट्राची आपण सत्ता घेऊ शकतो. याचं भान दोन्ही समाजाला असलं पाहिजे आणि हे दोन समाज एकत्र येऊच नाहीत, संघटित होऊच नाही. मातंग आणि बौद्ध समाजामध्ये फूट कशी पडेल, त्यांच्यामध्ये दरी कशी निर्माण होईल, एकमेकाच्या विरोधात ते शत्रू म्हणून कसे उभे राहतील, याच्यासाठी महाराष्ट्रात काही जातीवादी पक्ष संघटना काम करू लागलेले आहेत. त्याच्यापासून या दोन्ही समाजांना सावध राहिलं पाहिजे. मातंग समाजामध्ये असतील किंवा बौद्ध समाजामध्ये असतील, काही कुरापती करणारे काय तुकारपोर आहेत, नाही असं नाही, पण त्या एकासाठी समाजाला वेठीस धरणं, मातंग समाज एखाद्या पोरानं काय तर कुरापती काढली तर सगळ्या समाजाला वेठीस धरणं, बौद्ध समाज एखाद्या पोरानं काय तर कुरापती धरणं, बौद्ध समाजाला वेठीस धरणं हे बरं नाही. हे समाजाला, दोन्ही समाजाला घातक आहे. आणि म्हणून हे दोन समाज एकत्र कसे होतील याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा अण्णाभाऊ साठे असतील, यांनी अण्णाभाऊ साठेंनी लिखाणातून सुद्धा दोन समाजाला संघटित कसं करायचं याच्यासाठी लेखणी गिरवलेली आहे. आणि बाबासाहेबांनी जवळजवळ या महाराष्ट्रामध्ये चौदा मांग महार परिषदा घेतलेल्या आहेत. बाबासाहेबांचं स्वप्न होतं किमान हे दोन शब्द, दोन समाज एक झाले तर महाराष्ट्राची सत्ता हे दोन समाज सहज घेऊ शकतात. याचं भान दोन्ही समाजाला असलं पाहिजे. त्या दोन्ही समाजाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी हा विनंती करतो की आपल्या दोघांमध्ये भांडणं लावण्याचं कट कारस्थान काही जातीवादी पक्ष संघटना करतायत, त्या जातीवादी पक्ष संघटनांपासून दोन्ही समाजानं सावध राहावं आणि एक दिलानं एक जीवानं एकत्र एका मायेची दोन लेकरं या भावनेनं आपण सगळ्यांनी एकत्र राहावं. जिथं काय महाराष्ट्रामध्ये काय गोष्टी चालल्या त्या दुर्लक्ष करून दोन समाज जोडण्याचा आपण प्रयत्न करावा असं आवाहन करतो. आणि मी सगळ्यांना जय भीम करून माझं हे आव्हान सगळ्यांनी पेलावं, आव्हानाप्रमाणे वागावं अशी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द बोलतो.